अभिनेत्री प्राची पिसाटने तिच्या फेसबुक अकाउंटचा एक स्क्रीनशॉट शेअर करत मराठी अभिनेता सुदेश म्हशीलकर यांच्यावर आरोप केला होता. त्यामुळे संपूर्ण मराठी इंडस्ट्री हादरून गेली होती. प्राचीने शेअर केलेल्या या स्क्रीनशॉटला अनेकांनी सपोर्ट केला तर सुदेश यांना देखील अनेक कलाकारांनी पाठिंबा दर्शवत मेसेज करणारा व्यक्ती हा सुदेश नसेल असे म्हणाले. यावर गुरुवारी सुदेश म्हशीलकर यांनी सविस्तर माहिती देत एक पोस्ट शेअर केली आहे. त्यात ते नेमकं काय म्हणाले आहेत, त्यावर प्राचीने काय उत्तर दिले जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाइम महाराष्ट्र. प्राचीला फेसबुक चॅटद्वारे दिग्गज अभिनेते सुदेश म्हशीलकर यांच्या अकाउंटवरून काही आक्षेपार्ह मेसेज आले होते. प्राचीने शेअर केलेल्या स्क्रीनशॉट्समध्ये हल्ली खूप सेक्सी दिसायला लागलीस, तुझा नंबर पाठव ना, तुझ्याशी फ्लर्ट करायची इच्छा झालीये असे मेसेज होते. यावर अनेकांनी प्रतिक्रिया दिल्या. काहींनी प्राचीच्या विरोधात तर काहींनी प्राचीच्या बाजूने तिला सपोर्ट केला होता. त्यावर प्राचीने म्हटलं होतं की मला कोणावरही कसलाही आरोप करायचा नाही, माझं एवढंच म्हणणं आहे की त्यांनी माझी माफी मागावी आणि विषय संपवावा. पण सुदेश म्हशीलकरांकडून या प्रकरणावर कसलीही प्रतिक्रिया देण्यात आली नव्हती. अखेर पाच दिवसांनी गुरुवारी सुदेश म्हशीलकरांनी या प्रकरणावर आपले मत मांडले आहे आणि एक पोस्ट शेअर केली आहे. त्यासोबत त्यांनी भाईंदर पोलीस स्थानकात दाखल केलेल्या तक्रारीचा आणि प्राचीच्या फेसबुक चॅटचा फोटो देखील शेअर केला आहे, ज्यात त्यांनी आपली बाजू मांडली आहे. त्यांनी पोस्ट शेअर करत कॅप्शनमध्ये लिहिले आहे की खरं तर मी ह्या विषयावर काहीही लिहिणार नव्हतो, पण गेले काही दिवस जे काही सोशल मीडियावर सुरू आहे त्यावर अनेक लोकांचे, मीडियाचे प्रतिसाद पाहून शांत बसणे मला शक्य झाले नाही. म्हणूनच आज मी इथे माझे म्हणणे मुद्द्यांनुसार मांडत आहे. नंबर एक, हा मेसेज खरंच मीच केला का? तो मेसेज माझ्याच अकाउंटवरून गेला आहे, पण तो नेमका केव्हा कसा गेला आणि कोणीतरी अकाउंटमध्ये शिरला का की कुठे गैरवापर झाला याचा मला पत्ता नाही. त्या बाबतीत मी लेखी तक्रार केली आहे, ती मी इथे जोडत आहे. आणि जर कुणी असं म्हणत असेल की त्यांनी माझं अकाउंट हॅक झालं का ते तपासलं, तर ती अतिशय गंभीर बाब आहे. माझं सोशल मीडिया अकाउंट ही माझी वैयक्तिक माहिती आहे, त्यात परवानगीशिवाय हस्तक्षेप करणे हा कायद्यानुसार गुन्हा आहे. नंबर दोन, अश्लील मेसेजेसचा केल्याचा आरोप. इथे मी माझ्या फोनमधील मूळ चॅट्सचे स्क्रीनशॉट जोडत आहे, ज्यामध्ये तुम्हाला स्पष्टपणे हास्य विनोदाच्या स्वरात लिहिलेल्या स्माईल असे दिसेल. जर खरंच मी असा मेसेज केला असता, तो इतका आक्षेपार्ह असता, तर त्यावर प्रतिक्रिया देताना असं का पाठवलं एवढं तर कुणीही विचारलं असतं. पण इथे उलट मेसेजेसचा संदर्भ तोडून त्यातून चुकीचा अर्थ लावण्याचा प्रयत्न झाला आहे. लोकांना अर्धवट माहिती देऊन अशा प्रकारे दिशाभूल करणे हे सुद्धा चुकीचे आहे.
नंबर तीन, फ्लर्टिंगसाठी नंबर मागितला का? माझ्या फोनमध्ये प्राची पिसाट या नावाने आधीच नंबर सेव्ह आहे. मला त्यासाठी फेसबुकवर नंबर मागायची गरजच नव्हती. ज्या दिवशी पोस्ट आली त्या दिवशी शहानिशा करण्यासाठी प्राचीला कॉल केला होता, पण तिने घेतलाच नाही. नंबर चार, पाच दिवस उत्तर का दिलं नाही? मी फारसा सोशल मीडियावर सक्रिय नसतो. माझं शूटिंग, माझं काम आणि बाकी वेळ माझ्या कुटुंबासोबत जातो. माझी पत्नी कॅन्सर पेशंट आहे आणि माझी मुलंही याच इंडस्ट्रीत काम करतात. या घटनेमुळे त्यांच्यावर किती मानसिक ताण आला असेल याची कल्पनाही मला कदाचित करता येणार नाही. हे सगळं पाहून मीही थोडा गोंधळलो होतो. कुठून सुरुवात करावी हे समजत नव्हतं. नंबर पाच, प्राचीला कॉल करून पोस्ट काढायला धमकावलं. माझ्या काही जवळच्या मित्रमैत्रिणींनी फक्त काळजीपोटी तिला कदाचित मेसेज किंवा कॉल केले असतील तर मला माहीत नाही, कारण मी स्वतः कुणाला असं करायला सांगितलं नाहीये. नंबर सहा, बाकी पोरींनी सांगितलेले किस्से व्हायरल करण्याची धमकी. सेक्सी म्हणावं असं खरं सौंदर्य आणि समजूत माझ्या आयुष्यातल्या अनेक मैत्रिणींमध्ये आहे, ज्या माझ्या पत्नीला सुद्धा ओळखतात, त्या आजही आवर्जून आमच्याकडे येतात. अशा आशयाची पोस्ट सुदेश म्हशीलकर यांनी केली आहे. त्यामुळे आता या प्रकरणाला पूर्णविराम मिळेल असे वाटलं होतं, पण प्राची पिसाटने पुन्हा एकदा स्क्रीनशॉट शेअर करून प्रश्न उपस्थित केले आहेत. तिनेही एक पोस्ट शेअर केली आहे, त्यात अजूनही वेळ गेलेली नाही, माफी मागा आणि विषय संपवा असे ठणकावून सांगितले आहे. नक्की माझा नंबर सेव्ह झाला नव्हता? एफ बी अकाउंटचा ॲक्सेस तुमच्याकडे होता, मग अकाउंट हॅक झाल्यानंतर तुम्ही गप्प का बसलात? खाते हॅक झाले होते तर त्याबाबत लगेच एफ बी फीडवर किंवा मग त्या पाच दिवसामध्ये पोस्ट का नाही केलं? चॅटमध्ये मेसेजच्या खाली लगेच मेसेज का नाही केला की अकाउंट हॅक झाला आहे असे? दोन हजार सतरामध्ये मी तीन महिने फक्त त्या सिरियलमध्ये काम केलं आणि त्यानंतर तुम्हाला कधी भेटले नाही, कधी पाहिलं नाही ना कधी बोलले. ओळख असणे, माहिती असणे, मैत्री असणे ह्या वेगळ्या गोष्टी आहेत. राहिला प्रश्न स्माईल इमोजीसचा, तर पन्नास ते साठ वर्षांच्या माणसाचा अपमान करण्याऐवजी वयाचा मान ठेवून प्रत्येक मुलगी पहिल्यांदा हसण्यावरी घेऊन दुर्लक्ष करते आणि आदरपूर्वक विषय संपवते. दुसऱ्यांदा ठामपणे दुर्लक्ष करते, मी तेही केलं तरीही मेसेज येणे थांबले नाही तर तिसऱ्यांदा एकच उत्तर येतं आणि विषय संपवते आणि मीही तेच केलं. हसण्यावरी नेलं. सो कॉल्ड मोठे आहेत वयाने तरी मुलगीच चुकीची, ठामपणे दुर्लक्षित केलं तरी मुलगीच चुकीची आणि तरीही मेसेज येणे थांबले नाही म्हणून प्रत्युत्तर दिले तरीही मुलगीच चुकीची. मुलींनी नक्की करायचं तरी काय? पुरुष कधी स्वतःला दोषी समजणारच नाही का? आता या संपूर्ण प्रकरणाने वेगळंच रूप धारण केलं असून मराठी मनोरंजन विश्वात याबद्दल चांगलीच खळबळ उडाली आहे. या सगळ्या प्रकरणावर तुम्ही कोणाच्या बाजूने आहात? प्राचीने शेअर केलेले स्क्रीनशॉट योग्य आहेत का? सुदेश यांनी मांडलेल्या मुद्द्यांवर तुम्ही सहमत आहात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा.